पत्रकार बांधवांचे समाविष्ट 32 गावांच्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो, आपले आभार मानतो. आपण उपस्थित राहिलात. या ठिकाणी आम्ही आमची ओळख करून देतो. मी स्टेजवर असलेल्या लोकांची ओळख करून देतो. मी राहुल पोकळे, राष्ट्रसेवा समूहाचा अध्यक्ष, माजी नगरसेवक काकासाहेब चव्हाण, अरुणजी दांगट, या भागातील नेते श्रीरंगजी चव्हाण पाटील, 34 गाव समितीचे अध्यक्ष रमेश बापू कोंडे, शिवसेना जिल्हा प्रमुख त्र्यंबक अण्णा मोकाशी, या सगळी मंडळी या ठिकाणी या 32 गावांच्या वतीने आम्ही भूमिका मांडणार आहोत. विकास नाना दांगट पाटील, हे सगळीच मंडळी आणि बाकी मंडळी आमच्या समोर आहेत बसलेली, त्यांची नावं तुम्हाला 2 मिनिटं सगळ्यांची पोहोचतील. या ठिकाणी मी या संपूर्ण आमच्या पत्रकार परिषद मागची आमची भूमिका स्पष्ट करतो. नव्याने समाविष्ट झालेल्या 34 गावांपैकी आता 32 गावं, आता 2 गावं वगळली गेली, त्या 32 गावांमध्ये सध्या टॅक्सचा प्रचंड मोठा प्रश्न आहे. ही गावं नुकतीच सहभागी झाली, परंतु टॅक्स मात्र त्याला लगतच्या गावांचा लावल्या गेल्याने त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात टॅक्सची त्या ठिकाणी आकारणी आमच्याकडे केली जाते. तो टॅक्स महिन्याला एका कमर्शियल टॅक्स जवळ 6.83 पैसे आणि घरगुती टॅक्स जवळजवळ 2.35 पैसे असा प्रकार टॅक्स आता आम्हाला महिन्याला आकारला जातो. पूर्वी आमची ग्रामपंचायत असताना त्या ठिकाणी आम्हाला 5 रुपये वार्षिक किंवा 6 रुपयेपर्यंत फार फार तर वार्षिक रेट पडायचा व त्याप्रमाणे आम्हाला टॅक्स भरायला सोपं जायचं. आज या ठिकाणी महापालिकेचा 7 रुपये जवळजवळ टॅक्स महिन्याला पडत आहेत आणि 7 रुपये हिशोबाने पाहिलं तर जवळजवळ तो स्क्वेअर फुटाला 7 रुपये पाहिलं तर 127 रुपये वर्षाला ते आकारत आहेत. घराचा 39% टॅक्स तो 39% टॅक्स ते घेत आहेत आणि 102% ते पत्रा शेडचा घेत आहेत. अशा प्रकारे महापालिकेचा हा जो कर आहे तो खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आमचे या ठिकाणचे सगळे नागरिक कोणत्याही प्रकारे आम्ही टॅक्स भरू शकत नाही. आम्ही प्रचंड त्रस्त झालेलो आहोत. महापालिकेचे अधिकारी येऊन आमच्याकडं सक्तीने टॅक्सी वसुली करत आहेत, आमच्या प्रॉपर्ट्या सील करत आहेत. आम्ही सगळेजण याला त्रासून गेलेलो आहोत. तर आमची भूमिका अशी आहे, आम्ही टॅक्स भरू शकत नाही. बाबांनो, आम्ही टॅक्स भरायच्या पात्राच्या आम्हाला तुम्ही सोडलंच नाही, तुम्ही आमचं गावच विकत घ्या, आमचं गाव विकत घ्या, असं प्रतिकात्मक आम्ही सगळीकडे या ठिकाणी आंदोलन करत आहोत निषेधाचं, की आम्ही आमच्याकडे एवढा पैसा आमच्याकडे नाही की आम्ही तो टॅक्स भरू शकतो. तुमच्याकडनं आमच्याकडे आतापर्यंत कोणत्या प्रकारच्या सुविधा पोहोचल्या नाहीत. आपण जर त्या ठिकाणी मोठ्या कोणत्या एखाद्या सोसायटीमध्ये फ्लॅट बुकिंग करायला गेलो तर त्या ठिकाणच्या अम्युनिटी ज्या असतील तर त्या ठिकाणी तो रेट वाढतो. जर अम्युनिटीज कोणत्या नसतील तर आपण रेट आम्हाला काय वाढवला गेलेला आहे, हा अजूनपर्यंत प्रश्न पडलेला प्रश्न आहे. कोणत्याही सुविधा नाही आमच्याकडे. पाणी, रस्ता, वीज, कचरा, ड्रेनेज सगळ्या बाबतीमध्ये प्रॉब्लेम चालू आहेत. काल संध्याकाळी पाऊस पडल्यावरती या 32 गावामध्ये रस्त्यावरती पाणी आलं होतं. कोणत्याही प्रकारची सुविधा नसल्यामुळं आम्हाला मात्र टॅक्स जो शहरामध्ये टॅक्स लावला जातो तोच टॅक्स आम्हाला या ठिकाणी द्यायला भाग पाडतात. आमची प्रमुख मागणी अशी आहे, ग्रामपंचायतच्या धर्तीवर आमचा टॅक्स लावण्यात यावा व त्याचप्रमाणे आमच्या टॅक्सची वसुली व्हावी. कल्याण डोंबिवली या ठिकाणी नुकतंच आमच्या कानावर अशी माहिती आली, पेपरने बातम्या आल्या, 37 गावांचा 9 वर्षाचा टॅक्स या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी माफ केलेला आहे. त्याच प्रकारावरती त्याच धर्तीवरती या समाविष्ट गावांचा टॅक्स देखील माफ करावा व ग्रामपंचायतच्या दराप्रमाणे फार फार दुप्पट करून तुम्ही लावलं तर हरकत नाही आणि तोही वार्षिक असावा. मासिक या ठिकाणच्या टॅक्सला आमचे पूर्णपणे या ठिकाणचा आमचा विरोध आहे.
जो काय टॅक्स असेल तो वार्षिक स्वरूपाचा असावा व त्या ठिकाणी ग्रामपंचायत धर्तीवरती फार फार दुप्पट कर चालेल तसा प्रकारचा नियमसुद्धा त्या ठिकाणी सरकारचा GR आहे. दुप्पट टॅक्सने आकारणी करावी, पण ती आकारणी तशी होत नाही. लगतच्या गावाप्रमाणे आकारणी होत असल्यामुळे तो टॅक्स इतका भरमसाठ आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादा जर दुकान 500 स्क्वेअर फूटचं असेल, घर असेल, तर त्याचं 3,000 रुपये आता भाडं येतं आहे, पण टॅक्स मात्र त्याला भयंकर येतो आहे. काही काही दुकानांना 15,000 रुपये भाडं आहे आणि टॅक्स त्या ठिकाणी आम्ही रोजचा दर महिन्यात 10,000 टॅक्स भरतोय. काही काही ठिकाणी 10 रुपये स्क्वेअर फूटने आम्हाला शेडचं भाडं आम्ही आकारतो आणि आज आमच्याकडे शासन त्या ठिकाणी 8 रुपयांनी 21 रुपयांनी आमच्याकडून आकारणी करते.
21 रुपये, 21 रुपये 65 पैसे.
म्हणजे आम्हाला आमच्या पदरचे पैसे भरावे लागतात. मग आमचं म्हणणंच हेच आहे, आमच्या पदरचे पैसे भरायचे असेल तर टॅक्स भरायचा असेल तर तुम्ही घरही आमची तुम्ही घ्या, शेडही तुम्ही घ्या, दुकानही तुम्हीच घ्या, तुम्ही सगळं घर चालवा आमचं आणि तुम्हीच आमचे घर हे करा.
बेरोजगार.
शासनाने तुमच्या सकारात्मक प्रतिसाद नाही दिला तर तुमचं काय?
तर त्यामध्ये भूमिका आमची अशी अशी आहे, ग्रामपंचायत धर्तीवर तुम्ही टॅक्स नाही लावला आमच्या का या ठिकाणी तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका आता येऊ पाहत आहेत त्या निवडणुकावरती आम्ही 32 गावांमधनं बहिष्कार टाकण्याचा विचार आमचा ठाम आहे. त्याचप्रमाणे येत्या काळामध्ये 2-4 दिवसामध्ये विचारविनिमय करून महापालिकेला आमचं मागणं कळावं यासाठी टाळेबंद आंदोलन आम्ही करत आहोत व टाळे लावण्याचं व या ठिकाणी पूर्णपणे बहिष्कार मतदान आम्ही टाकणार आहोत जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर.
टाळे लावण्याचे.
कारण या ठिकाणचे नागरिक प्रचंड संतापलेले आहेत, आमचा नाराजी तीव्र आहे. ती नाराजी शासनाने समजून नाही घेतली तर येणाऱ्या काळामध्ये अत्यंत प्रक्षोभक अशा आंदोलनाला सामोरे जावं लागेल.
आबा, सर्व उपस्थित पत्रकार बंधू भगिनींनो, हवेली तालुका नागरिक कृती समितीच्या माध्यमामधून गेल्या 8-10 वर्षापासून ही 34 गावं पुणे महानगरपालिकेत समाविष्ट करावीत म्हणून आम्ही त्या ठिकाणी आंदोलनं केली, मोर्चे काढले, आमदारांना खासदारांना सर्वांना भेटून त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्याबरोबर भेटीगाठी घेऊन त्या ठिकाणी त्याचे नियोजन करून 2017ला पुणे महानगरपालिकेमध्ये 11 गावं समाविष्ट झाली. ही 11 गावं समाविष्ट होत असताना त्या ठिकाणी 11 गावांचा एकच वार्ड तयार झाला. एकच वार्ड तयार झाल्यानंतर त्या ठिकाणी फक्त 2च नगरसेवक मिळाले आणि त्या 2 नगरसेवकामधनं त्या ठिकाणी ह्या गावांचा विकास काय होत नव्हता आणि झाला नाही. म्हणून आम्ही कृती समितीच्या माध्यमामधून त्या ठिकाणी सुद्धा कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती, परंतु त्या ठिकाणी ह्या निवडणुकीची प्रतिक्रिया पूर्ण झाल्यामुळं त्या ठिकाणी आम्हाला कोर्टाने आमची याचिका फेटाळून लावली आणि त्या ठिकाणी विलक्षण तयार झाली. परंतु दुसरं हे करीत असताना ह्या गावं 2017ला महानगरपालिका गेल्यापासून ह्या गावांचा काही विकास झाला नाही आणि विकास होत नाही.
ते सगळ्यांना, हां, सगळ्यांना वाट, सगळ्यांना वाट.
म्हणून वेळोवेळी आम्ही ह्या कृती समितीच्या माध्यमामधून मुख्यमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना अनेक वेळा पत्र दिले, अनेक वेळा त्यांच्याबरोबर मिटिंगा केल्या.
आणि ते मीडियावाल्यांना फोन नाही केलं का? खाली खाली का खाली.
16 नोव्हेंबर 2023 रोजी पुणे महानगरपालिकेने एक असं त्याचा आपल्या आयुक्त शासनाने एक पत्र दिलेलं आहे. त्यामुळे 1 मार्च 2024मध्ये गेल्या लोकसभेच्या इलेक्शन झाल्या होत्या, त्या लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेसुद्धा आम्ही असेच आंदोलनं आणि मोर्चे काढले होते आणि त्यावेळेस लोकसभेच्या इलेक्शनवर 34 गावांनी बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही त्यावेळेस घेतला होता. परंतु त्यावेळेस शासनाने आम्हाला बोलून घेतलं आणि त्या ठिकाणी आमच्याबरोबर वाटाघाटी केल्या, पालकमंत्र्यांनी बोलावलं आणि त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये आणि सह्याद्री ऑफिसला त्या ठिकाणी आणि सर्किट हाऊसला आमच्या मिटिंगा झाल्या आणि मिटिंगा झाल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला आश्वासन पालकमंत्र्यांनी दिलं की कुठल्या परिस्थितीमध्ये हा असणारा हा टॅक्स, त्या टायमाला लोकांना नोटिसा येत होत्या, जप्त्याचे वॉरंट निघाली होती, महानगरपालिका काढीत होती. त्यावेळेस आम्ही त्यांच्या निदर्शनात आणून दिल्यानंतर त्यांनी तात्पुरती स्थगिती आम्हाला त्यावेळी दिली आणि म्हणून आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला ही स्थगिती देतो. स्थगिती दिल्यानंतर आम्हाला सांगितलं की ताबडतोबच आम्ही शासन दरबारी अधिकाऱ्यांना याच्या पद्धतीने आम्ही निर्णय घ्यायला सांगू आणि त्या पद्धतीने ग्रामपंचायतीचा दुप्पट टॅक्स आकारण्याच्या पद्धतीने आम्ही त्याच्या पद्धतीने कारवाई करू. गेले 8 महिने झाले तरी अजून शासनाने असा कुठेही निर्णय घेतला नाही. म्हणून आमच्या कृती समितीने आमच्या 2 मिटिंगा झाल्यात. एक तर फ्लॅक्स लावायची मिटिंग, घर विकणे आहे त्याची एक मिटिंग झाली. त्यानंतर टाळा लावा, महानगरपालिका टाळा लावा आंदोलनाची त्या ठिकाणी मिटिंग झाली. 26 तारखेला आम्ही डिक्लेअर केलं होतं, परंतु 26 तारखेला पंतप्रधान पुण्यामध्ये येत आहे म्हणून आम्हाला तिकडे त्या ठिकाणी काय परमिशन मिळाली नाही. परंतु पुढं मागे आम्ही सर्वांच्या विचाराने आम्ही त्या ठिकाणी टाळा रोको आंदोलन नगरपालिकेवर करणार आहोत आणि अशा पद्धतीने ह्याच्या या ठिकाणी असं वातावरण चालू झालेलं आहे. परंतु 34 गावामधली 2 गावं पुणे महानगरपालिकेत सोडवायचा माजी आमदारांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु आमच्या ह्या भागामध्ये आमच्या या ठिकाणी सक्षम असणारे आमदार काहीच करू शकत नाही. आम्ही त्याच्या वारंवार प्रत्येक त्याच्या घरी प्रत्येकाचे उंबरठे झिजवतोय आणि त्या पद्धतीने काहीच वातावरण होत नाही. लोक हवादिल झालेले आहेत की याच्या कशा पद्धतीने आपण या लोकांना हे जायचं. ग्रामपंचायतीच्या टॅक्सपेक्षा 10-10, 20-20 पटीने त्या ठिकाणी टॅक्स आकारलेला आहे. पण आमची एकच अशी मागणी आहे की या ठिकाणी असणारा ग्रामपंचायतीपेक्षा दुप्पट टॅक्स लावावा आणि या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना त्याचा न्याय देण्याची भूमिका घ्यावी. परंतु याकडे शासनाने दुर्लक्ष करतात. आमच्याकडे आता विधानसभा लोक गेल्या वेळेस लोकसभेच्या इलेक्शनच्या टायमाला अशीच आचारसंहिता लागली होती म्हणून त्या ठिकाणी ताबडतोब निर्णय घेतला. आता सुद्धा या ठिकाणी आता एक 10, 15, 20 दिवसामध्ये सुद्धा एखाद्या आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आचारसंहिता लागल्यानंतर आम्ही शासनसुद्धा काही करू शकत नाही आणि आम्ही सुद्धा काही करू शकत नाही. म्हणून आम्हाला एक ह्या ते पद्धतीचं घर विकणे हे आंदोलन, त्याच्यानंतर आम्ही हे
नगरपालिकेसाठी वगळलेली आहेत आणि आता विषय राहिलेला आहे 32 गावांचा. आणि या 32 गावांमध्ये आत्ता सगळ्यात ऐरणीवर आणि महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे घराचा टॅक्स. आणि सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे की बाबा हा जो टॅक्स आहे त्याची टक्केवारी जर पाहिली तर तो टॅक्स 10-12 पट या ठिकाणी एका एका कुटुंबाला भरावा लागतोय.
आणि औद्योगिक शेड.
म्हणजे ज्याचा कर 10 रुपये होता ग्रामपंचायत असताना त्याला 120 रुपये भरावे लागत आहेत. बरं, त्यात परत त्यांनी मासिक कराचं पण नियोजन आहे त्यांचं. तर आमच्या सगळ्या ग्रामस्थांनी आजपर्यंतची आमची मागणी आहे की आम्ही खूप आग्रहाने हे गावांचा विकास नियोजनबद्ध व्हावा म्हणूनसाठी महानगरपालिकेत समाविष्ट करावा म्हणून आंदोलनं केली आणि समाविष्ट झाल्यानंतर आमच्याकडं अतिशय दुर्लक्ष झालं आहे असं सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे. मी सरकारचा प्रतिनिधी पण आहे, परंतु माझासुद्धा सगळ्यांना आमच्या सरकारला आव्हान आहे की जो भांडेल जो रडेल त्यालाच मिळते अशी भूमिका सगळ्या राज्याची आहे. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील की जो प्रश्न त्याची खोली त्याचं जे काही तीव्रता आहे ही समजून घेऊन त्याच्यावर मार्ग काढतात, अशा प्रकारची भूमिका राज्यामध्ये आहे. आमच्या या 32 गावांचा विषयसुद्धा तितकाच तीव्रतेचा आहे आणि हा विषय आता बऱ्यापैकी शासनाच्या दारामध्ये पोचलेला आहे. एकनाथजी शिंदे साहेब यावर निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे. म्हणून साठी आता ग्रामस्थांना थांबण्याची वेळ नाही आहे. 6 महिने लोकसभेला त्यांनी थांबलेत. ऐका ना, आता त्यांची जे पहिलं जे नोटिफिकेशन आलंय नगरपालिकेचं त्याच्यात त्यांनी सांगितलंय की त्या 9 गावांपुरताच त्यांनी विषय घेतलाय. आमचं म्हणणं 32 गावांचं आहे आणि ही 32 गावं मी सगळ्या शिष्टमंडळालाही सांगितलं की आज उद्या आपण माननीय मुख्यमंत्र्यांची बैठक घेऊया आणि त्यामध्ये निर्णय होईल अशीच अपेक्षा आहे. परंतु गावं आता थांबण्याच्या मूडमध्ये नाही. त्यांनी सांगितलंय तुम्हाला निर्णय ज्या दिवशी घ्यायचा आहे त्या दिवशी घ्या, तोपर्यंत आम्ही गावं विकाय काढलेली आहेत म्हणजे आहेतच. पहिली स्टेप ती आहे, दुसरी स्टेप टाळेबंदीची आहे, तिसरी स्टेप बहिष्काराची आहे. अशा एक एक स्टेप, कारण लोक आता एकतर म्हणजे प्रकार असा झाला आहे, आई घरी जेवायला वाढत नाही आणि बाप भीक मागून देत नाही.
आक्रमक
म्हणजे प्रॉपर्टी दिसायला भरपूर आहे परंतु टॅक्स भरायला पैसे नाही आहेत, असा सगळा प्रकार आहे. गोरगरीब रिक्षावाल्यांनी, बसवाल्यांनी, हमाली करणाऱ्यांनी तिकडं फ्लॅट घेतलेत आणि त्यांना टॅक्स भरता येत नाही. त्यामुळं तातडीने शासनाने हा निर्णय करावा अशी अपेक्षा आहे आणि त्यासाठी सर्व पक्षीय, कुणाला आमंत्रण नाही, आम्ही फक्त बोर्ड वाचलाय गाव विकणे आहे आणि सगळेजण या पत्रकार परिषदेला आलेलो आहे. यातून नक्की न्याय मिळेल, नाहीतर आंदोलन तरी तीव्र होईल, ही भूमिका ग्रामस्थांची आहे आणि हीच मांडण्यासाठी आम्ही सर्वजण आज या ठिकाणी एका व्यासपीठावर आलेलो आहोत.
बरोबर.
शेडचा एकच मिनिट.
काका बोला ना.
राहुलजी, त्याचप्रमाणे कृती समितीचे अध्यक्ष असतील बापूंनी आपले मत त्या ठिकाणी मांडलेलंच आहे. निश्चितपणानं ही सर्व पक्ष टॅक्सच्या संदर्भातली भूमिका या ठिकाणी मांडत असताना ज्या पद्धतीने घरांचा प्रश्न आहे त्याच पद्धतीनं त्यावेळच्या असणाऱ्या शेतकऱ्यांनी आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाकरता त्या ठिकाणी काही औद्योगिक शेड बांधलेले होते आणि त्या शेडचा सुद्धा त्यावेळचा ग्रामपंचायतचा असणारा कर विचारात घेतला तर तो जर 100 रुपये असेल तर आता तो 120 रुपये झालेला आहे. त्याचप्रमाणे नुसते पत्र्याचे शेड आहेत त्याला लोड बेरिंगचं त्यांनी त्या ठिकाणी क्रिएट करून त्याच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये कर आकारणी केलेली आहे. ह्या सर्व गोष्टीचा परिणाम असा झालेला आहे की ग्रामीण भागामध्ये जे काही उद्योग होते, औद्योगिकरण होते, छोटे छोटे लघु उद्योग होते, हे लघु उद्योग आता तिथले बंद पडून शेड सोडून लोक दुसरीकडे न्यायला लागलेत आणि तिथं बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि ह्या बेरोजगारीच्या प्रमाणामुळे आपण पाहतोय अलीकडच्या काळामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण प्रत्येकाला शेवटी ज्याचा त्याचा पोटापाण्याचा निश्चितपणाने प्रश्न आहे. तर अशा परिस्थितीमध्ये शासनाने आता काही फार अंत पाहू नये. मागच्या काळामध्ये लोकसभेच्या वेळेस आमच्या सर्वपक्षीय समितीने ऐकलेलं होतं की आपण येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायतीच्या याच्याप्रमाणे कर आकारणी त्या ठिकाणी करू, दुप्पट करू, अशा पद्धतीची प्रेस नोटही त्या ठिकाणी दिली होती. एक आदेशही मला वाटतं शासन दरबारातून काढला होता. आदेशमधून फक्त नोट दिली होती, पण त्याच्यावर GR किंवा कुठल्या प्रकारची अंमलबजावणी झाली नाही. या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर त्यांनी फक्त म्हणले असं सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये हा आदेश नाही, त्याच्यामुळं आम्ही काही करू शकत नाही. मग एका बाजूला हा प्रश्न असताना टॅक्सचा बेरोजगारीचा प्रश्न असेल, टॅक्स वाढीचा प्रश्न असेल आणि सगळ्यात वाईट अवघड काम म्हणजे लगतच्या गावाचा टॅक्स. म्हणजे जर विठ्ठलवाडीसारख्या गावा ठिकाणी मगाशी राहुलजींनी सांगितलं की त्या ठिकाणी स्क्वेअर फुटाला जर 120 रुपये भाडे मिळत असेल तर त्या ठिकाणी आपण जर नांदोशीला गेलो तर तिथं 5,000 रुपये भाडे वर्षाचं. म्हणजे त्या लोकांनी अख्खं जरी विकलं ना तरी टॅक्स भरता यायचं नाही, कारण तिथं कमर्शियल टॅक्स लागला लगतच्या गावाप्रमाणे आणि त्या गावाला कुठल्याच प्रकारची सोयी सुविधा नाही. त्याच नाही सर्वच गावांची परिस्थिती आहे, नऱ्यासारखं असेल, शिवणे असेल, म्हणजे सर्व समाविष्ट गावातले ना पाणी, जे पोल उभे केलेत 8-8 महिने पोल उभे केलेत लाईटचे, पण त्याच्यावर दिवे बसवलेत नाहीत. दुर्दैवाने आता ते पोलसुद्धा पडायला लागलेले आहेत, अशी परिस्थिती झाली आहे. म्हणजे असे हैराण लोक झालेले आहेत. कचऱ्याची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, रस्ता खड्ड्यात आहेत का खड्ड्यात रस्ता आहे हे समजत नाही. महानगरपालिकेच्या शाळेची परिस्थिती गंभीर आहे.
कुठल्या सुविधा नाहीत. जे गोरगरीब विद्यार्थी त्या ठिकाणी शिकतात त्यांचं टॉयलेटसुद्धा साफसफाई होत नाही. अशा गंभीर समस्येला तोंड द्यावं लागतंय. मग हा तरीसुद्धा आमच्याकडनं हा जिजिया कर का वसूल केला जातोय याचा प्रश्न सर्व या समाविष्ट गावातील नागरिकांना पडलेला आहे. म्हणून करता एवढ्या वैतागाने शेवटी गाव विकणे हा काय सोपा प्रश्न नाही, हा स्वाभिमानाचा प्रश्न आहे, आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. परंतु पोटतिडकीने सर्व असणारे पक्षाचे नेते म्हणायला लागलेत की आमचं आता गाव विकायचं आहे. ही परिस्थिती शासनाने आणू नये, आमचा हे अंत पाहू नये. पहिल्या स्टेपमध्ये आम्ही हा प्रश्न त्या ठिकाणी गाव विकणार आहोत हे सांगितले. दुसऱ्या स्टेपमध्ये आम्ही महानगरपालिकेवर धडक मोर्चा ब्लॉकबंदी करून, म्हणजे ते जर आमच्याकडे टॅक्स वसूलला बँड लावून येत असतील तर आम्ही सुद्धा त्या ठिकाणी बँड लावूनच त्यांच्याकडे हा टॅक्स कमी करावा या ठिकाणी टाळे ठोकण्याकरता जाणार आहोत असं ठामपणाने या ठिकाणी आम्ही सांगतो. त्याचप्रमाणे पुढच्या काळामध्ये सर्वपक्षीय जरी या ठिकाणी काही इच्छुक उमेदवार असले तरीसुद्धा त्या ठिकाणी या निवडणुकीवर बहिष्कार घालण्याच्या दृष्टीने सर्व पक्षीय विचार करतील असं या ठिकाणी जाहीरपणाने आम्ही या सर्व कृती समितीच्या माध्यमातून सर्व पक्षीयांच्या विचाराने या ठिकाणी आम्ही हा मुद्दा या ठिकाणी उपस्थित करतोय. शासनाला कळकळीची विनंती आहे की आमचा अंत पाहू नका, परत त्या ठिकाणी आचारसंहिता लागेल त्याचंही आता काही सांगू नका. आचारसंहितेच्या आतमध्ये किती निर्णय कशा कशा पद्धतीने झालेत ते वेबसाईटवर आणि वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही पाहतोय. ते निर्णय त्या पद्धतीने घेत असताना लोकहिताचा निर्णय आमच्या परिसरातील गोरगरीब जनतेचा, रहिवाशांचा हा टॅक्सचा असणारा पोटतिडकेचा प्रश्न हा समजावून घ्यावा आणि त्या ठिकाणी त्वरित निर्णय घ्यावा अशी या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी मी मागणी करतो.
खरं तर महापालिकेमध्ये 34 गावं गेल्यानंतर 2 गावं वगळण्यात आली आणि 32 गावांचा संपूर्ण व्यवस्थेचा प्रश्न जो आहे अतिशय ऐरणीवरती आलेला आहे. खरं तर पूर्वी ग्रामपंचायत असताना त्या ठिकाणचं लोकल बोर्ड, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व मंडळी अतिशय कार्यक्षमतेने आणि नियोजनबद्ध त्या ठिकाणी ज्या पद्धतीमध्ये टॅक्स जमा होत होता तेवढ्याच टॅक्समध्ये संपूर्ण गावाची व्यवस्था, मग पाणी पुरवठा असेल, दिवाबत्तीचा असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, ते सातत्याने नियोजनबद्ध बऱ्यापैकी सोडवत होते. परंतु आम्हा सर्व मंडळींना असं वाटलं होतं की ही गावं आल्यानंतर निश्चितपणे उद्याच्या काळात ज्या पद्धतीमध्ये 99 साली गावं गेली तशाच पद्धतीचा विकास परिसराचा लगेच चालू होईल. परंतु गावं गेल्या महापालिकेच्या हद्दीमध्ये समाविष्ट झाल्यानंतर अशी कुठल्याच पद्धतीची डेव्हलपमेंट किंबहुना कसल्याच पद्धतीचं काम या ठिकाणी चालू नसताना टॅक्सवरती महापालिकेने खऱ्या अर्थाने अधिकचा भर दिला आणि टॅक्स कसा जास्तीत जास्त वसूल करून महापालिकेच्या तिजोरीत आणता येईल ह्याच्यासाठी सातत्याने त्या प्रशासनाचे प्रयत्न खऱ्या अर्थाने चालू आहेत. आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये टॅक्स जमा करून महापालिकेने कुठल्याच पद्धतीची डेव्हलपमेंट या ठिकाणी काहीच केलेली नाही आहे. ज्या पद्धतीमध्ये ग्रामपंचायतीमध्ये टॅक्स होता किंबहुना त्याच्यापेक्षा दुप्पट जर आकारला गेला तर महापालिका निश्चितपणे सगळ्या सुख सुविधा या ठिकाणी पुरू शकते असा पूर्ण विश्वास आम्हा सर्व मंडळींना या ठिकाणी आहे. आणि आमची विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना, नगर खातं त्यांच्याकडे आहे, त्याचप्रमाणे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना की आपण फार जागरूकतेने या ठिकाणी काम करत आहात. आमची विनंती आहे आपल्या मंडळींना की तुम्ही काही करून हा जो जिजिया कर ज्या पद्धतीमध्ये लावलेला आहे हा पूर्णपणे कमी करून ज्या पद्धतीमध्ये पूर्वी गावं गेलेली आहेत तशाच स्वरूपाचा टॅक्स या ठिकाणी लावावा ही विनंती.
एकच घ्या घ्या प्रश्न घ्या, बोला बोला.
धन्यवाद.
मी काढली लगतच्या गावांची आत्ताची, त्यावेळेस घरांसाठी, रहिवासी घरांसाठी 2 रुपये आत्तापर्यंत रेट होता वार्षिक. त्यानंतर कमर्शियल रेट होता 4.5 रुपये वार्षिक, म्हणजे दुकानांचा वगैरे. आणि पत्रा शेडचा पण 4.5 रुपयेच होता ग्रामपंचायतमध्ये, जो अजून सुद्धा चालू आहे लगतच्या गावामध्ये.
आता स्क्वेअर फुटाला
पण डोंजे वगैरे भागात गेला तर त्या ठिकाणी हाच रेट चालू आहे, वार्षिक आहे. आता तुम्ही मजा पहा महापालिकेची, महापालिकेचा रहिवासी कर आहे महिन्याला 2.56 प्लस 0.74 पार्किंग आहे.
6.5 रुपये
पार्किंग काय प्रकार आम्हाला आज काय नाही कळला. कमर्शियल असू, रहिवासी असू, ते पत्रा शेड असू, ते पार्किंगचे रेट वेगळे लावत आहेत.
6.5, 6.5 रुपये.
अशा 6.83 रुपये महिना लावतात, म्हणजे वर्षाला फक्त रहिवासीला 40 रुपये ते वर्षाला घेतात स्क्वेअर फुटामागं.
स्क्वेअर फुटाला.
त्यानंतर कमर्शियलचा रेट त्यांचा आहे 127 रुपये वार्षिक आणि पत्रा शेडचा रेट आहे 102 रुपये वार्षिक. हा रेट पहा आणि ग्रामपंचायत रेट पहा. तर आमच्याकडच्या त्या ठिकाणचे फ्लॅट असतील किंवा शॉप असतील त्याला येणारी भाडी पहा आणि हे इकडचे कर पहा. हे पहा, आता समजा आम्हाला 10 रुपये जर कमर्शियलचं भाडं असेल स्क्वेअर फुटला तर या ठिकाणी ते आता 18 रुपये आम्हाला आकारतात तिप्पट. मग आम्हाला पत्राचे पैसे भरावे लागतात. म्हणून आमची मागणी आहे की हे शेडच तुम्हाला घेऊन टाका, आमचं गाव का विकायचं आम्हाला ते परवडतच नाही विषय. असं त्यांनी प्रचंड वाढ आमच्या भागात केलेली आहे. तो नियम चुकीचा आहे.
काही काही लोक गमतीने आम्हाला फोन करतात, गावाची किंमत किती काढली, आम्ही 4-5 जणांनी पैसे जमा करतोय, तुम्ही किंमत सांगा. म्हणजे काय पद्धतीने लोक सुद्धा बोलतात.